पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या मालमत्ता गँगविरोधी पथकाने सराईत गुन्हेगाराकडून मोठा शस्त्रसाठा हस्तगत करत मोठी कामगिरी केली आहे. पोलिसांनी 16 देशी बनावटीच्या पिस्तूल व 42 जिवंत काडतुसे असा मोठा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी सूरज राजू गिरस उर्फ डॉगी, वय वर्ष 20, राहणार चाकण, याला अटक करण्यात आली असून तो अवैधरित्या शस्त्रांची विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय गुंजी यांच्या पथकाने ही कारवाई केली. पोलिसांनी आरोपी विरोधात आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणी मालमत्ता विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढवाळ यांनी माध्यमांना माहिती दिली आहे. पाहुयात.
काय सांगणार, एक पिस्टल आणि जिवंत काडतूस पकडलेलं आहे, ते विक्रीसाठी या ठिकाणी आले होते. काय सांगणार?
आमच्या मान्य पोलीस आयुक्त साहेब यांनी पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये काही गुन्हेगार जे आहेत, जे कोण अवैध शस्त्रीचे बाळगतायत, विक्री करतात, यांच्यावर आम्हाला बारकाईने लक्ष ठेवण्यास सांगितलेले होते आणि त्या अनुषंगाने त्याच्यावर कारवाई करण्यास सांगितले होते. असेच आमच्या माहिती करत असताना आमच्या पथकातील, आमच्या मालमत्ता गुन्हेविरोधी पथकातील पोलीस अंमलदार गणेश सावंत यांना गोपनीय बातमी मिळाली 29 तारखेला रात्री की एक सराईत गुन्हेगार हा मोशी परिसरात काही अवैध शस्त्र विक्री करण्यात येणार आहे. त्यावर आमच्या पथकातील API गुणी आणि आमच्या गणेश सावंत आणि विनोद वीर, देवकर वगैरे असे आमच्या पथकाने मोशी RTO या परिसरात जाऊन त्या इन्फॉर्मेशनप्रमाणे शोध घेतला असता सूरज राजू गिराम हा सराईत गुन्हेगार त्या ठिकाणी मिळाला संशयितरित्या. तर त्याला त्याची झडती घेत असता याकडे 2 पिस्टल, देशी बनावटीचे पिस्टल आणि 2 राऊंड मिळून आले. त्यावर आम्हाला त्याच्या चौकशीमध्ये असं कळालं की सदरचा इसम हा काही विक्री करता तिथे आलेला आहे. तर त्यावर आम्ही त्याच्यावर त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर MIDC Moshi police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून त्याबाबत अधिक तपास करत आहोत की यांनी जे सदरचे वेपन आणलेले जे आहे ते हे कुठून आणलेले आहेत, कशाकरता आणलेले आहेत, त्याबाबत आम्ही अधिक तपास करीत आहोत.
सध्या काय कलम लावण्यात आलेली?
त्याच्यात आपलं भारतीय हत्यार कायदा 3 आणि 25 प्रमाणे, 3, 5, 25 प्रमाणे आम्ही याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे MIDC Moshi police स्टेशनला आणि त्या अनुषंगाने तो अधिक तपास करीत आहोत.
गेल्या काही दिवसांमध्ये आपल्या पथकाने किती वेपन्स आता पकडले?
यावर्षी आम्ही मागील आता 5 महिन्यामध्ये आम्ही जवळपास 16 देशी बनावटीचे पिस्टल आणि जवळजवळ 42 राऊंड आम्ही हस्तगत केलेले आहेत. आणि आम्ही जे कोणी असे आमच्या म्हणजे पथकाची बारकाईने लक्ष आहे की जे कोणी अवैध शस्त्रे विक्री करेल किंवा बाळगतील असे सारे गुन्हेगार आमचं लक्ष बारकाईने आहे आणि आम्ही त्यांच्यावर आम्ही अशी वारंवार कारवाई करीत राहतो.
खरं तर अनधिकृतपणे हे जे शस्त्र बाळगतात ह्याचाच वापर रात्रीच्या वेळी जे आहे गुन्हेगार करत असतात. तर पेट्रोलिंगमध्ये कुठं अजून पेट्रोलिंग वाढवण्याची शक्यता वाटते का तुम्हाला शहरामध्ये? कारण नागरिक जे आहेत तर तणावात राहतात.
ते पेट्रोलिंग आमची चालूच असते. आम्ही पेट्रोलिंग आमची सदैव दिवसाही आणि रात्री आमची सगळ्या गाड्या वगैरे आमच्या एकदम सगळ्या फिरत असतात, पेट्रोलिंग चालूच असते आणि जशी आम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल त्या त्या इन्फॉर्मेशन आम्ही वर्कआउट करीत असतो आम्ही.